मॉर्निंग मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे आपली भ्रमंती. आपल्या भ्रमंतीची सुरुवात आपण करणार आहे दादर या ठिकाणापासून. आपल्याला अर्थात गणपती बाप्पा दर्शन घ्यायचं आहे. तर माझ्यासोबत आहेत निखिल आणि आपला मित्र अभिषेक. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आजचा दिवस कसं जावा?
चलो गाईज, आज पहिला ब्लॉग आहे आमचा. आम्ही आज चालू करतोय. गणपती बाप्पाच्या पाया पडलो, साईबाबाच्या पाया पडलो आणि आम्ही पहिला ब्लॉग चालू करतोय आणि चाललो आहे दादरला पहिला बाप्पा दर्शन घेण्यासाठी सिद्धिविनायकचं. त्यानंतर दुसरा प्लॅन आहे दादरलाच स्वामी समर्थ मठ आहे, तिथे पण जायचं आहे. तो चला आमच्यासोबत, काय बोलू, चला.
चला भेटू आपण लवकरच. चला, गणपती बाप्पा मोरया. चला.
तर आपण आलो आहे घाटकोपर स्टेशनला. आता आपण ट्रेनची सिच्युएशन काय बघूया, कारण की संडे आहे त्यामुळे काय सांगू शकत नाही.
तर मित्रांनो, आपण आता जस्ट घाटकोपर स्टेशनला पोहोचलो आहे आणि 7:45ची ट्रेन लागली आहे. भेटू लवकरच दादर स्टेशनला.
टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 की लोकल 7:45 पे छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली 12 नंबर की धीमी लोकल है.
तर मित्रांनो, आता आपण टॅक्सी पकडली आहे आणि इथून आपल्याला फक्त जायला टॅक्सीज आणि तुमची पर्सनल व्हेकल असेल ते तुम्ही जाऊ शकता, कारण इथे रिक्षावर काय मिळत नाही. फक्त टॅक्सी एक आणि आपली गाडी असेल तरच जाऊ शकतो आपण.
प्रभादेवीचा परिसर आधी दाटेवाडीचा भाग होता. 1801 मध्ये मंदिर बांधलं गेलं तेव्हा हा भाग दलदलीचा भाग शांत होता. आज तो मुंबईतला सर्वाधिक गजबजलेला आणि श्रद्धेचा केंद्रबिंदू म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, आम्ही पोहोचलो जस्ट गणपती बाप्पाच्या मंदिरासमोर. इथे सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. तर आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, तरी आम्ही प्रयत्न करू 2-3 फुटेज द्यायचा नक्कीच. चला भेटूया आतमध्ये. फुटेज द्यायचा प्रयत्न करू, बाप्पाचं दर्शन तुम्हाला घडवू नक्कीच. चला पुढे.
चला, तुम्हाला आता मी एक वैशिष्ट्य सांगतो सिद्धिविनायक गणपतीचं. बहुतेक गणपतीची सोंड असते ती डावी साईडला वळलेली असते. आपल्या सिद्धिविनायक गणपतीची जी सोंड आहे ती उजवीकडे वळलेली आहे. याला सिद्धिविनायक रूप असं म्हणतात. म्हणजेच तो की लवकर प्रसन्न होतो आणि भक्तांच्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण करतो. आमचा मित्र आता प्रसाद घेतोय.
हा बघा.
चलो गाईज, आपलं दर्शन झालं आहे सिद्धिविनायकचं. आता आपण जाणार आहोत स्वामी समर्थ मठामध्ये. ओके, तर आपण थोडं बाहेर फिरूया, इथे आसपासचा परिसर बघूया.
तर मित्रांनो, आपलं दर्शन आता जस्ट झालंय गणपती बाप्पाचं. तर आम्ही चाललोय श्री स्वामी समर्थ मठामध्ये. इथून जवळजवळ 5-10 मिनिटाचं अंतर आहे. तर आपण जाऊया. निकापेशी काय बोलतो बाकी, कसं आलं दर्शन तुझं?
की आता मस्त झालं दर्शन. आता मठात चाललोय स्वामींच्या, स्वामींचं दर्शन घेऊया.
निखिल, तुझं काय मत आहे?
मस्त झालं दर्शन, खूप चांगल्या वाईब होत्या तिथे.
बराच लांब रस्ता आहे, तरी 15-20 मिनिटं लागतात चालता चालता. बघू चला. छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर इथे बहुत 10-15 मिनिटाचा ट्रॅक केल्यानंतर चालल्यानंतर DL वैद्य मार्ग इथून बघा DL वैद्य मार्ग इथून आतमध्ये गेल्यानंतर ना स्वामींचा मठ आहे त्या आतमध्ये.
मी त्या मठामध्ये आलो आता.
मठामध्ये आम्ही आता आलोय, तुम्हाला व्ह्यू दाखवतो.
एरिया थोडंसं शांत आहे.
मित्रांनो आता हे समोर स्वामींचं मठ आहे, तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो मागे सांगितल्याप्रमाणे स्वामींचं दर्शन आमचं झालेलं आहे, तिघांचं दर्शन झालेलं आहे. हे भाई दर्शन झालेलं आहे तिघांचं पण.
दर्शन झाले. तर तुम्हाला यायचं असेल तर एक कोहिनूर स्क्वेअरच्या समोरचा जो रोड आहे आतमध्ये
तर हा बघा, ही कोहिनूर बिल्डिंग आहे, अत्यंत मोठी अशी ही कोहिनूर बिल्डिंग. त्या लेफ्ट साईडना रस्ता जातो DL वैद्य मार्ग, हा जो मार्ग आहे ना तो जातो आतमध्ये. पूर्ण आलाय तर आणि भूक खूप लागले, खूप जोरात भूक लागले. यांची अवस्था बघा, बघा भूक लागले.
आज आपण दोन ठिकाणी गेलेत, एक सिद्धिविनायक मंदिर आणि स्वामींचं मठात जाऊन आलो.
तर आपण या
सो आमचा आज पहिला ब्लॉग सक्सेसफुल झाला असं वाटतंय. सो आम्हाला प्लीज सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
Thank you.
तर अभिषेकने बोलल्याप्रमाणे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. आणि भेटू लवकरच नवीन ब्लॉगमध्ये नवीन भ्रमंतीसोबत. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. धन्यवाद, बाय.